हाय बहीण भावांनो, कसे सर्वजण? झालं का नाश्ता वगैरे? आत्ता सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि मी इतकी थकले. सकाळी सहा वाजता उठले. आज माझ्या मुलांचा पहिला दिवस शाळेचा आणि मी सकाळी उठून रात्री शाबू वगैरे भिजू घातलं होतं. सकाळी मी उठून आलू शिजवले. त्यांना सकाळी माझ्या उठवलं मुलीला. मुलगी लगेच उठली मनानेच. मुलाला उठवलं दोघांना आणि मुलगी मनाने उठली. मुलीचं काय टेन्शन नाही. आता पहिला दिवस होता, जराशी खुश होती म्हणून ती उठली मनाने लगेच. म्हणजे असे नाराज नव्हते, एकदम खुश होती की म्हणजे नाही का तिघं पण माझे मुलं खुश होते. का तर त्यांना सगळं वस्तू नवीन आणल्या होत्या मी जुन्या म्हणजे नाही का नवीन सगळं नवीन होतं ना त्यांना. मुलीला मुलांचं होतं नवीनच होतं पण जरा मागच्या वयाचं होतं वर्षाचं. आणि मुलींचं मुलीला नवीन घेतलं मी, सगळं मुलीला नवीन घेतलं माझ्या. आणि मग उशीर सकाळी उठले सहा वाजता, ते पण उठले सगळे. माझ्या मुलांना आंघोळ वगैरे सकाळी पहिला दिवस होता. आता सकाळी सकाळी कसं त्यांना सवय नाही सहा वाजता कोण आंघोळ लहान मुलांना नाही का, म्हणजे असतं काय काय ना असं नाही की नाही, पण मी मुलांना सकाळी सकाळी आंघोळ नाही घातली घालत कधी. जरासं आठपर्यंत ठीक आहे, पण आ सहा वाजता नाही तर मुलांना मी उठून सकाळी सहा वाजता आंघोळ माझ्या मिस्टरांनी घातली. तोपर्यंत मी सकाळी सहा वाजता भांडे घासले सगळं. उद्या पाणी येणार नाही म्हणून आमच्या इथं म्हणजे सांगितले तर भांडे घासले, पाणी भरलं सगळं स्वच्छ, हांडा वगैरे टीप वगैरे धुवून सगळ्या मोजके दोन तीन बॉटले उद्या पा एक्स्ट्रा पाणी मुलांना लागतं म्हणून. आणि तोपर्यंत माझ्या मुलांनी आंघोळ वगैरे केली त्यांच्या मग तर मी काम करता करता अंग वगैरे पुसले हे ते आणि तिघांना कपडे वगैरे घातले, तयारी केली, साबूची खिचडी केली, त्यांना साबूची खिचडी दिली आणि तिघाला पण दोन दोन काजू दिले. का तर ते सकाळी सकाळी नको म्हणत होते मनुके वगैरे पिस्ता हे. आणि त्यांना माझ्या मिस्टरांनी भरपूर आणलेले आहे खायला, म्हणजे नाही का सकाळ म्हणजे असे दुधामध्ये एक चमचा दोन चमचे मिळून द्याय मिसळून द्यायला. आणि त्यांना ॲपल कट करून आणि काकडी असं सॅ सॅलेड करून काकडी वगैरे दिलं. आणि खुश होते खूप. तयारी वगैरे केली त्या त्यांना त्यांच्या बॉटलीवर नाव, नवीन बॉटल्या होत्या, नवीन तिघाला बॉटल्या घेतल्यात मी. फक्त टिफिन पहिलेच आहे, नवीनच आहे टिफिन एकदम. पण मुलीचं टिफिन कसं ती मला म्हटली थोडंसं ती ह्याला आणि माझ्याकडनं आहे ना धुताने पडला खाली, तर ते थोडंसं असं हे झालेलं आहे, रेष पडल्यासारखं झालेलं, तर ती नको म्हणली म्हणून तिला मग दुसरं आणला. आणि तयारी वगैरे सगळं ह्यांचं केलं, सगळं आवरलं मुलांचं आणि बॅग वगैरे त्यांचं सगळ्या बॅगवर बॉटल वर डब्यावर सगळ्यांवर स्टिकर. म्हणजे ते म्हणले मॅडमचा मेसेज आला होता की तुमच्या मुलांना सगळं तुम्ही नाव वगैरे द्यायचं परत नाही का कुणाचे हरवतात वगैरे म्हणून सगळं माझ्या मिस्टरांनी दिलं ना. अजून बाकीचे हो काही तर बुक बाकीच आहेत अजून.
अजून बुक बाकी आहेत त्यांचे खूप, फक्त नोटबुक नोटबुक वगैरे काय दोन तीन बुक मागितले होते, बाकी काय नाही. फक्त लेझर, पेन्सिल आणि शॉर्पनर वगैरे हे ते द्यायला सांगितले, ते दिलं. मस्तपैकी तयारी एकदम छान वगैरे, मस्तपैकी एकदम माझे मुलं फ्रेश होते एकदम, म्हणजे आनंदी होते. मेन पॉईंट तर आनंदी होते खूप छान. आणि माझ्या मिस्टरने तुम्हाला दाखवते बहीण भावांना काय काय आणलेले आहे. आणि त्यांना मी अशा प्रकारे आता ते दुधात किंवा लाईटच गेली, कॅमेरा पण आहे ना <laughs> ज्याच्या म्हणजे थोडंसं, तर माझ्या म मिस्टरांनी त्यांना पडल हो का, फुटलेलंच आहे, त्यांना मी दोन दोन काजू वगैरे दिले, फुटलेले आहे. आता सकाळी हे फक्त फोडलं आणि दोघांना तिघाला दोन दोन दिलेले असं. आणि हे तर पॅकच आहे का तर मला हे आता सध्या द्यायचं नाही आहे, म्हणजे आता हे सगळं मिक्स करून मी दुधामध्येच देणार आहे. एक केळ टाकायचं आणि हे असले सगळं मिक्स करून काजू बदाम असं हे करून, हे बदाम हे पण पॅकच आहे बघा, फोडलेलंच नाही आहे मी कुठनं. आणतात ते त्यांच्या ते मुलांचे हाऊस पूर्ण करतात. फक्त मला म्हटले पद्धतशीर व्यवस्थित दे, जास्त म्हणजे वाया पण घालू नको का तितकं महागाचं असतं काजू बदाम हे किती महाग आहे बहीण भावांनो. आणि जे रेट काय इथं चारशे चाळीस रुपयाचं फक्त बदाम आहे बहीण भावांनो. आणि काजू काजू नाही तीनशे पन्नास पिस्ता बघा पॅकच आहे, तीनशे पन्नास रुपयाचं आहे. आणि हे एकशे ऐंशी रुपयाचं काय खजूर. आणि हे कितीचं आहे तीनशे तीस रुपयाचं बहीण भावांनो बदाम आहे हे, सॉरी काय म्हणतात त्याला मनुके आहेत. अजून काय मी तर चेक पण नाही केलं, रात्री आणि तसंच ठेवलं. आणि हे काय बहीण भावांनो अंजीर, अंजिरे अंजिरे हो का, अंजिरे साडेचारशे रुपयाचे. आणि हे तर काय आहे काय माहिती आहे, चारशे पंचवीस रुपयाचं बहीण भावांनो बघा तुम्ही बघू शकता, उलटी प्राईस दिसते, चारशे चाळीस रुपयाचं आहे, चारशे पंचवीस रुपयाचं सॉरी. काय म्हणतात ह्याला अक्रोड का वगैरे काय म्हणतात माहीत नाही. हे पॅकच आहे, हे तर अजून ओपन पण नाही केलेलं आम्ही. अजून काय आणलेलं आहे काय मी नकोच म्हटलं होतं एवढं आणायला, का तर नाही म्हणजे एवढे पैसे नाही वाया घालवायचे. आणि हे बदाम, त्यांनी बदाम दोन आणले का काय माहीत नाही आहे. हो का बदाम बहीण भावांनो.
असं आहे. तर खूप छान वाटलं. म्हणजे माझे मिस्टर माझ्या मुलांना इतकं करतात, आणतात वगैरे खायला. आणि कसं असतं ना बहीण भावांनो, प्रत्येक गोष्टीचं म्हणजे आहे ना, एक मिनटं मोबाईल ठेवते मी, हे असतं हो का बहीण भावांनो. आत्ता मी सगळं पॅक करून एक एक ठेवते. एक दोन तीन वस्तू ठेवलेल्या ह्याच्यामध्ये, काजू बदाम हे ते थोडं थोडं द्यायचं, वाया घालवायचं नाही आणि जास्त पण वाया गेलं नाही पाहिजे असं मला बोलले ते. म्हणजे पद्धतशीर वापर, अजून आण म्हणजे लागन तसं आणू आपण, पण मुलांना पद्धतशीर वापर असं बोललेले ते. तर बहीण भावांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि असंच मला सपोर्ट करत. आता कॅमेरा चेंज होणार, त्याच्या हिशोबाने तो चेंज होतो. नवीन फोन घेतला आहे, नवीन फोन घेतलेला आहे मला ओप्पोचा. आणि काय म्हटले मला, आणि एक मेन गोष्ट राहून गेली, ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन. ती एकदम म्हणजे ह्याची होती, हे दिसतं मला कागद तुम्हाला, पण हे खूप महत्त्वाचं आहे. मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन, तर तुम्ही नक्की बघा. भेटू बहीण भावांनो, बाय.